काय लागतंय ते त्यांनी तिथं निर्माण केलं कृत्रिमरित्या. आपल्याकडे तर भरभरून निसर्ग आहे. का आम्हाला पर्यटनाच्या क्षेत्रात काही करता आलं नाही? का आम्हाला वैद्यकीय पर्यटन असा एखादा कन्सेप्ट घेऊन पुढे आता पुढे येता आलं नाही? का जगभरातल्या लोकांना आम्ही आमच्याकडे आकर्षित करू शकलो नाही? आमच्याकडे होमी होमिओपॅथी असेल, ॲलोपॅथी असेल, आयुर्वेदा असेल, सगळ्यांना एकत्र येऊन का नवीन काही कन्सेप्ट जगाला भुरळ पाडतील असे निर्माण करता येऊ नयेत? परवा मी जेजुरीला गेलो होतो पोरांनो. जेजुरीला गेलता का कधी? आत्ता नाही गेला तर लग्न झाल्यावर जावंच लागतंय, परत ते पाच पायऱ्या उचलून न्यावं लागतंय वरती. मी दुबईला गेलो होतो, चार पाच एमबीए चे पोरं पोरी तिथं आलेले, एमबीए झालेले, आणि ते जेजुरी गडाचे फोटो काढत होते. मी विचारलं काय करता रे फोटो काढून? ते म्हणले दादा किती दिवस बॅनर लावायचे, चलो दुबई चलो सिंगापूर. म्हटलं मग? म्हटलं आम्ही दुबईत बॅनर लावणार आहे, चलो जेजुरी. दुबईतली लोक म्हणलं आम्ही जेजुरीत घेऊन येणार, खालून वर गडावर पाय पाय घेऊन जाणार, आणि एकदा का ते घामाघूम झाले मग त्यांना लेक्चर देणार किती कॅलरीज बर्न झाल्या. आणि रात्री म्हणले दोन दोन हजार रुपये तिकीट काढून त्यांना जागरण गोंधळ ऐकायला लावतो का नाही बघा. म्हटलं मला हेवा वाटतो या पोरांचा की ज्यांना असं काही वेगळं करावं असं वाटतं. तुम्ही बघा परदेशातून आलेल्या कोल्ड्रिंक कंपन्या कुछ तो तुफानी करते, तुफान केलो, कोट्यावधी अब्जावधी रुपयांची उलाढाल केली. आम्हाला आमची सोलकडी, आम्हाला आमचं लिंबू सरबत जगभरात का नेऊन पोहोचवता आलं नाही? आमच्याकडे अनेक गोष्टी आहेत पण आम्ही मार्केटिंगला कमी पडतो. रोज मार्केटिंगचे ट्रेंड बदलतात, जगात आपल्याला काय नेऊन पोहोचवायचं ते आपल्याला आता ठरवावं लागेल. मी लहान होतो आणि टीव्हीला पिक्चर असायचा रविवारी, मराठी पिक्चर धूमधडाका थरथराट, माहितीये ना? आणि टीव्हीला एक जाहिरात लागायची लाईफ बॉयची. जाहिरात होती लाईफ बॉय हे जहा. हा, हे आमच्या पिढीला माहित आहे, तुम्हाला आठवत नसेल. तंदुरुस्ती हे वहा. आणि लाईफ बॉयच्या जाहिरातीमध्ये फुटबॉल खेळणारी पोरं त्या जाहिरातीमध्ये दाखवलेली होती. भारतामध्ये क्रिकेटची क्रेज आहे. मला प्रश्न पडायचा आहे की लाईफ बॉयनं असली फुटबॉल खेळणारी पोरं का दाखवली असतील? पण लाईफ बॉयची एवढी मोनोपोली होती, बाजारात जाऊन लोक साबण द्या नव्हती म्हणत, दुकानात जाऊन म्हणायची लाईफ बॉय द्या. इतका ट्रेंड होता लाईफ बॉयचा. आणि त्या कॉम्पिटिशन मध्ये बदलता आलं नाही. त्यावेळेला लक्स मार्केटमध्ये आला, राजा हिंदुस्थानी पिक्चर आलेला, करिश्मा कपूर फॉर्म मध्ये होती. लक्सनं करिश्माला ब्रँड अँबॅसिडर केलं. फुटबॉल खेळणाऱ्या पोरांकडे कोण बघतंय करिश्मा असताना?
लक्सनं असं काय मार्केट कॅप्चर केलं? मग लाईफबॉयला कळालं आता हे फुटबॉल बिटबॉल दाखवून जमणार नाही, आपण बदलावं लागेल. आणि मग त्यांनी लाईफबॉय गोल्ड नावाचा साबण बाजारात आणला. आणि जाहिरात काय होती, ते कॉलेजचा मुलगा आणि मुलगी पिक्चर गाडीवर चाललेत, ती पोरगी रागात उतरते आणि निघून जाते. ते विचारतं काय झालं, ती म्हणते पसीने के बदबू से परेशान. ती घरी जाते पोरग ते लाईफबॉय गोल्ड आंघोळ करून येत आहे. आणि मग परत एकदा लाईफबॉय गोल्ड मार्केटमध्ये आला. काळ आणि वेळेनुसार तुम्ही बदललं पाहिजे. आणि मला त्या मोतीचा तर एवढा हेवा वाटतो, ते वर्षभर पुढे असतंय कुणास ठाऊक, ते दिवाळीलाच येत आहे. त्यानं ठरवून घेतलंय वर्षभर प्रोडक्शन करायचं आणि दिवाळीला दार वाजवायचं. आपण आपले आपल्या स्ट्रेंथ आपल्या विकनेस आपल्याला ओळखता आल्या पाहिजे. आणि कॉलेजचेच दिवस आहेत इथे आपल्याला आपल्या स्ट्रेंथ ओळखता येतात, आपले विकनेस ओळखता येतात. धम्माल करा, गॅदरिंग बिदरिंगचा माहोल तर आहे ना मस्त एन्जॉय करायचा. हेच दिवस आहेत, आपल्याला कोण नंतर नाचू देतो. आता मला कितीही वाटलं इथं नाचावं गावं, येत नाही ती गोष्ट सोडा, पण कितीही ठरवलं तर आता शक्य आहे का? आता वेळ निघून गेली, कॉलेजचे दिवस गेले, परत ते कधीच मिळत नाही. गायला गळा लागतो, माझ्याकडे नरडे. मजा घ्या आता या दिवसांची. मी गंमत सांगतो, आता गॅदरिंगचे दिवस आठवले मला कॉलेजचे. मी पुण्यात गेलो शिकायला, मी एमबीए ला ऍडमिशन घेतलं आणि मला टाईची नॉट बांधता यायची नाही, आजही येत नाही. मी शूज घालून कॉलेजला जायचं म्हटलं तर मला आवडायचं नाही, मी चप्पल घालून कॉलेजला जायचं. मी कितीतरी वेळा फाईन भरलेला आहे की शूज घालून तू कॉलेजला आला नाही म्हणून. आणि गॅदरिंग होतं, गॅदरिंगला मला सरांनी विचारलं, गणेश तू गॅदरिंग मध्ये पार्टिसिपेट होणार का? मी म्हटलं हो होणार. म्हटलं तू काय करणार? आता हे दोघं जण जसं सूत्रसंचालन करत होते, म्हटलं मी तसंच सूत्रसंचालन करतो कार्यक्रमाचं. सरांनी मला विचारलं तू एमबीए कशात करणार आहेस? मी म्हटलं मी ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंटमध्ये एमबीए करणार आहे. सर म्हटले ज्याला ह्युमन रिसोर्स मध्ये एमबीए करायचंय त्यांना अशी इंडिव्हिज्युअल ऍक्टिव्हिटी करू नये, त्यांना ग्रुप ऍक्टिव्हिटी करावी. दहावीस पोरांना गोळा करावं, त्यांच्या स्ट्रेंथ विकनेस ओळखाव्यात, त्यांचं स्वॉट अनालिसिस करावं, त्यांना कुठं ऑपॉर्च्युनिटी द्यायची ते ठरवावं आणि नेतृत्व करावं ज्याला ह्युमन रिसोर्स मध्ये एमबीए करायचं. आता ग्रुप ऍक्टिव्हिटी काय करणार? मी मगाशीच सांगितलं, नाचता येत नाही, गाता येत नाही, बोलण्याच्या जवळचा प्रांत जरा नाटकाचा प्रांत आहे. मग मी नाटक करायचं ठरवलं. मी नाटक लिहायला घेतलं. दहा दिवस माझ्याकडनं नाटक लिहून झालं नाही. आमच्याकडे एक बीडचा पोरगा होता, म्हणला दादा तू नाटक लिहायच्या फंदात पडू नको. म्हटलं काय? म्हटलं आपण पुण्यात आहोत, इथं म्हटलं कंटेंटपेक्षा ग्रामर महत्वाचं आहे.
बाणातला न का नळातला न, तू लिहायच्या काय फंदात पडू नको म्हटलं. म्हटलं मग काय करायचं? म्हटलं पुरातन काळातली कथा शोधायची, त्याच्यात कॅरेक्टर ढकलून द्यायची. म्हटलं यानं काय होतं? म्हटलं कोण आपल्या अंगावर येत नाही. कुणी जर विचारलं ना हा डायलॉग असा कसा, तर म्हणजे जा व्यासांना विचार, वाल्मिकीला विचार, आपल्यावर येत नाही. म्हटलं म्हटलं सोपं काम आहे. मग आम्ही महाभारतातला प्रसंग निवडला, द्रौपदीचं वस्त्रहरण. आता या मेन रोल मेन कॅरेक्टर मध्ये द्रौपदी आहे. आम्हाला द्रौपदीचा रोल करायला मुलगी पाहिजे होती. मी जरा बोलणारा, वर्गातल्या पाच सहा पोरांना घ्यायचो, वर्गातल्या मुलींकडे जायचो आणि त्यांना म्हणायचो, बघा महाराष्ट्रातली नाट्य संस्कृती टिकली पाहिजे, मुलींनी मुलांच्या खांद्याला खांदा लावून पुढं आलं पाहिजे. मुली म्हणायच्या मुद्द्यावर आहे, तुझं खरं काम काय सांग म्हणायचं. मग मी म्हणायचो तुमच्यापैकी कोण नाटकात काम करणार का? दहा वीस मुली हात वर करायच्या, आम्ही नाटकात काम करायला तयार आहोत. मुलींचा पुढचा प्रश्न असायचा, रोल काय करायचा नाटकात? आता तिला कुणी सांगायचं तुला द्रौपदी व्हायचं? त्यानं त्याच्याकडे बघायचं, त्यानं ह्याच्याकडे बघायचं. हळूच एखादं पोरगं पुढे यायचं आणि म्हणायचं, ताई आता हा किती बचावाचा पवित्रा आहे, हे पांडवांपैकी एक पोरगी द्रौपदी, हे म्हणताय ताई तुला द्रौपदीचा रोल करा. द्रौपदी म्हटल्यावर सगळ्या मुली खाली हात घ्यायच्या. मुली म्हणायच्या द्रौपदी व्हायला हरकत नाही, पण कृष्ण जर स्टेजवर वेळेवर आला नाही तर काय करायचं? आणि कृष्णाची गॅरंटी कुणी द्यायची, ते वेळेवर येते की नाही? आता द्रौपदीची मुख्य भूमिका करायला कोण तर पाहिजे. आमच्या वर्गात एक गोरं गोमटं पोरगं होतं, दिसायला एकदम सुंदर. आमच्या सुदैवानं त्याच्या दुर्दैवानं त्याच्या डोक्यावर एकही केस नव्हता. आम्ही सगळेजण त्याच्याकडे गेलो, म्हटलं नाटकात काम करणार का? म्हटलं रोल द्रौपदी. म्हटलं डोक्याचं काय करायचं? म्हटलं वीग आणून लावू. म्हटला तुम्ही वीग आणून लावा, असला रोल करतो म्हटला द्रौपदीचा, चार पिढ्या म्हणला पठ्ठ्याच्या नाटकात काम करतात. मी द्रौपदी व्हायला तयार आहे, पण माझी एक अट आहे. म्हटलं काय? म्हटलं ते दुर्योधनाला सांगून ठेवा, फार एक्साइट व्हायचं नाही. त्याला म्हटलं दुर्योधन माझ्या ऐकण्यातलं आहे, काळजी करू नको.